नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात आरोप प्रत्यारोपांच्या एकमेकांवर फैरी झाडण्यात येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार संदीप नाईक यांनी 25 करोड रुपये देऊन प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून उमेदवारी विकत घेतल्याचा आरोप मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी गजाननाचा कर्तव्यनामा प्रदर्शित करताना घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केलाय.
पहिले उमेदवार जे होते त्यांनी गेली अनेक महिने अनेक दिवस पोस्टर लावले, बॅनर लावले. अचानक त्यांचं तिकीट कापलं जातंय आणि एक माजी पालिका आयुक्त बॅनर लावतात की ते तुतारीत जाणार आहेत. त्यांचे बॅनर उतरत नाही तर संदीप नाईक जाऊन तुतारीमध्ये प्रवेश करतात. याचा अर्थ असा की राष्ट्रवादीच्या तुतारीसाठी आणि तिकिटासाठी बोली लागली होती. गुप्तपणे चर्चा अशी आहे की 25 कोटी रुपये देऊन संदीप नाईकांनी तुतारीचं तिकीट घेतलं. हे तुतारीचेच कार्यकर्ते खाजगीत सांगतात. त्यामुळे तुतारी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, कोणीही यांचं काम करायला तयार नाही. पुढे जाऊन मी संदीप नाईकांना आव्हान दिलं होतं, आपण महाविकास आघाडीचे इथे उमेदवार आहात, तिथे उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे उबाठाचे, यांचा जाऊन आपण प्रचार करणार आहात का आणि गणेश नाईक साहेबांना पाडा असं आपण आव्हान करणार आहात का? हो, जयंत पाटील साहेबांनीच हे केलेलं आहे, थेट माझं म्हणणं आहे. आणि तुतारीचे कार्यकर्ते खाजगीत सांगतात हे खोके घेऊन केलेलं तिकीट आहे, नाहीतर ज्याने 2-2 4-4 महिने बॅनर लावले त्याला आपण तिकीट देत नाही. नंतर पुढची बोली लागल्यानंतर माजी पालिका आयुक्त यांनी अजून उत्तर दिलेलं नाही नवी मुंबईकरांना की आपण का प्रवेश केला नाही, आपल्याला का तुतारीचं तिकीट नाकारले, आणि अचानक कोणीतरी चौथाच जाऊन तिकीट घेतोय. याच्या मागे सगळं जे आहे ते नवी मुंबईकरांना स्पष्ट माहीत आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.